धुळे तालुक्यातील निमगुळ परिसरात अवकाळी पावसाने मध्यरात्रीच्या सुमारास अचानक हजेरी लावल्याने या अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला गहू, बाजरी, निंबू व टरबूज पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी राजा चांगला हवालदिल झाला आहे. काल राज्यामध्ये रात्रीच्या वेळी विविध ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली असून धुळे जिल्ह्यात देखील काही ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. धुळे जिल्ह्यामध्ये पावसाळ्यात पर्जन्यमान कमी झाल्यामुळे आधीच शेतकरी राजा चिंतेत असताना आता पुन्हा अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेले पीक देखील हिरावलं गेल्याने शेतकरी राजा आणखीन चिंतेत सापडला आहे. कृषी विभागाने तात्काळ पंचनामे करावेत व या नुकसानीची पाहणी करून लवकरच नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर कृषी व महसूल विभागाला संयुक्त पंचनामा करण्याच्या सूचना करून शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. दरम्यान अवकाळी पाऊस, गारपिटीने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र शेतकऱ्यांनी धीर न सोडता नैसर्गिक संकटाचा खंबीरपणे सामना करावा. शेतकऱ्यांवर आलेल्या प्रत्येक संकटात मी सोबत असून शेतकऱ्यांना न्याय व मदत मिळावी म्हणून विधानसभेसह रस्त्यावर लढाई लढण्यास सज्ज आहे, असे आमदार कुणाल पाटील यांनी म्हटले आहे.
मी दिलीप कांतीलाल किवसरा, राहणार निमगुळ. काल आमच्या निमगुळ परिसरात रात्री मुसळधार पाऊस, त्यानंतर मोठ्या प्रमाणात वादळ, नंतर गारांचा सुद्धा पाऊस, त्यामुळे पहा आमच्या या बाजरी पिकाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बाजरीला काय रासायनिक खतं, बियाणं हे मोठ्या प्रमाणात खर्च केलेला होता आणि बाजरी एकदम चांगल्या स्थितीत असताना एक निसर्गामुळे एक बाजरी आता उत्पन्न फार कमी येणार आहे. माझ्याप्रमाणेच आमच्या निमगुळ परिसरात बऱ्याच लोकांचं कांदा, त्यानंतर टरबूज, मका, त्यानंतर एक लिंबू अशा प्रमाणे नुकसान झालेलं आहे. तरी सरकारने याची दखल घेऊन स शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा ही नम्र विनंती.
Loknayak news.